या ठिकाणी आलेला आहे. धन्यवाद.
आपला सर्वांचा बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन यांच्या गळ्यातील ताईत असलेला सप्तहिंद केसरी मन्या याच्या दशक्रियेच्या निमित्तानं पुणे नगर नाही तर महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून आलेले सर्व मन्याचे चाहते आज आपण मन्याच्या दशक्रियेच्या निमित्तानं या ठिकाणी आलेलो आहोत. मन्याबद्दल बोलायचं झालं तर आपण साहेबराव आढळराव पाटलांची एक क्लिप कायम ऐकली की मन्याचं रेकॉर्ड हा मन्याच तोडतो. घाटात तर त्याने त्याचे रेकॉर्ड तोडलेच, पण आज एखाद्या दशक्रियेचा रेकॉर्ड पब्लिकचा देखील मन्याने तोडला हे मी या ठिकाणी आवर्जून सांगेन. बोलताना अंगावर काटा येतोय की बैलगाडा शर्यत म्हणजे काय असते आणि याचं उदाहरण जर आज लाईव्हच्या माध्यमातून संपूर्ण जग पाहत असेल, अखिल भारतीय बैलगाडा संघटना यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज 20,000पेक्षा जास्त लोक लाईव्ह पाहतात, केबलला पाहणाऱ्यांची संख्या ही पण भरपूर आहे आणि इथं आपण हजारोचा जनसमुदाय पाहतोय. म्हणजे एक बैल नंदी माणसाच्या आयुष्यात काय करू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मन्या आहे. घाटात जर मन्या जुंपायला आला तर मगाशी सांगितलं, महाराजांनी सांगितलं, जयसिंग शेटनी सांगितलं, लोक वडापाव घेऊन पळायची पाहायला, किती अलाउन्सर मंडळी पाहिजे, इकडं तिकडं पाहाल तर आशेची निराशा होईल. माणूस ती बारी चुकून देत नव्हता पहिला. तो क्षण पुन्हा अनुभवायला मिळणार नाही याचं दुःख हे प्रत्येक बैलगाडा मालक, बैलगाडा प्रेमीला राहणार आहे. परंतु व्हिडिओच्या माध्यमातून मन्या हा कायम हा अजरामर झालेला आहे. मला अनेक पत्रकारांचे फोन आले की मन्या एवढी बैलं पळतायत, हजारोच्या संख्येत महाराष्ट्रामध्ये बैलं आहेत, मग प्रत्येक क्षेत्रातील बैलांचा नाव लौकिक आहे, पण मन्याचं एवढं नाव का आणि मन्याला एवढा फॅन फॉलोईंग का? तर याचं माझ्या मते उत्तर असं आहे की बैलाचं असलेला स्वभाव, त्याचा संयम, शांतता, बैल पळाला परंतु त्यांनी कधी जुमताना त्रास दिला नाही, कधी सुटून गेला नाही, शांततेत जुपणी होणार. शेजारच्या बैलाला कधी, शेजारचा बैल कसाही पळू द्या, यांनी कधी पळणं सोडलं नाही म्हणून. आणि त्याचा जो वय होतं, बंदीच्या आधीपासून बैल पळत होता आणि बंदी नंतरही बैल त्याच जोमाने त्याच्यापेक्षा जास्त पळायला लागला आणि ते पळण्यामुळं एक तरुण वर्ग असेल, म्हातारी माणसं असतील, सगळं प्रेक्षक वर्ग असेल, त्याला त्यांचं पळणं भावायचं आणि म्हणून मन्या या सगळ्यांच्या हृदयावर राज्य करून गेला. आणि जाता जाता यशाच्या उंच शिखरावर असताना तो आपल्यातून मनाला चटका लावून एक्झिट करून गेला, हे कुठंतरी शल्य मनाला राहते. मी कायम सांगतो, क्रिकेटमध्ये सचिन तेंडुलकरला खेळातला देव मानलं जातं, त्याच्याहीपेक्षा चांगलं खेळणारे अनेक खेळाडू असतील, परंतु त्यांना देवाची उपमा मिळाली नाही, कारण सचिन तेंडुलकरचा स्वभाव जो शांत आणि संयमी होता, नम्रपणा होता, तेच गुण या मन्यामध्ये होते. बैलांनी कधी कुणाला मारलं नाही, झुपायला त्रास दिला नाही आणि त्याचं लक्ष फक्त पळणे आणि घड्याळातून कसं येणे, मग शेजारी कोणताही बैल असू द्या, आणि हेच मन्या करत गेला आणि आकाकाच्या मनावर हे राज्य करत गेला. असो मन्याची जी पोकळी आहे ती आपण कधी भरून काढू शकत नाही. राजूशेठ जवळकर असतील, त्यांच्या गोठ्यात आताही भरपूर बैल आहेत, परंतु त्यांना देखील त्याचं शल्य कायम राहील. होता होईल तेवढे सगळे प्रयत्न त्यांनी उच्च सगळे प्रयत्न केले, परंतु त्याला अपयश आलं. असो नियतीपुढे कोणाचं काही चालत नाही. मी मन्याच्या एक किस्सा आवर्जून या ठिकाणी सांगेल. सुधीर भाऊ मुंगशे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्या ठिकाणी साहेब केसरी स्पर्धा घेतली, त्या ठिकाणी वेळेच्या अभावानुसार आपण 20 गाडी पळवायचं ठरवलं होतं, परंतु जसं पहिल्यांदा सुटताना थोडंसं मन्याला हात राहिला आणि मन्याची बारी पॉईंटमध्ये पुढे गेली, ती 25 नंबरला होत होती. परंतु सोशल मीडिया असेल सगळीकडून, म्हणजे एखाद्या बैलाचे चाहते किती असावेत, तर अनेक फोन सुधीर भाऊला आले, सोमनाथ शेठला आले, मला आले. अक्षरशः लाईव्ह पाहणाऱ्या म्हाताऱ्या आजीने एक फोन केला की बाळा काहीतरी करा, पण म्हणे आम्हाला फायनलला पळायला पाहिजे. म्हणजे ही एक क्रेज त्याची निर्माण होती की नंबर येऊ ना येऊ पण मन्या पळताना पाहायचा होता. बाकी जर आणि त्यावेळेला मात्र वेळ कमी होता म्हणून 20 गाडी घेतले. नंतर वेळेचा थोडासा वेळ शिल्लक राहिला म्हणून आपण कमिटीने पहिल्यांदा निर्णय सगळ्यांनी बसून घेतला की बैल पळू द्या, त्याच्याबरोबर 7 गाड्या घेतल्या आणि 27 गाड्या आपण त्या यात्रेत पळवले. ही शेवटची मोठी शर्यत मला वाटतं मन्याची झाली. अशा अनेक शर्यती त्यांनी गाजवल्या. मी जास्त न बोलता अजून अनेक वक्ते या ठिकाणी आहेत. मी सर्व तमाम पुणे नगर जिल्ह्यातील बैलगाडा मालकांच्या वतीनं व आपल्या अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीनं मन्याला भावपूर्ण अशी श्रद्धांजली देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करूया. अनेक मान्यवरांना आपल्या भावना व्यक्त करायच्या आहेत, परंतु आपल्याकडं.